बातमी राहुल सोलापूरकर यांच्या संदर्भात. राहुल सोलापूरकर विश्वस्त पदावरून पायउतार झालेले आहेत. भांडारकर इन्स्टिट्यूटच्या विश्वस्त पदाचा त्यांनी राजीनामा दिलाय. भांडारकर इन्स्टिट्यूटनं राजीनामा स्वीकारला सुद्धा आहे. तर राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आग्रा सुटकेवरती आक्षेपार्ह विधान केलं होतं. त्यानंतर राज्यभर या संदर्भात निषेध व्यक्त केला गेला आणि त्यानंतर भांडारकर यांना भांडारकर इन्स्टिट्यूटवरून त्यांना विश्वस्त पदावरून काढलं जाऊ शकेल अशी माहिती समोर आली होती आणि अखेर त्यांनी स्वतःहूनच या पदाचा राजीनामा दिलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, आपण एक दिवसापूर्वीच या संदर्भात बातमी चालवली होती. भांडारकर इन्स्टिट्यूटच्या विश्वस्त पदाचा त्यांना राजीनामा द्यावा लागेल असं म्हटलं होतं, मात्र त्यांनी स्वतःहून राजीनामा दिलाय.
जगदीश, अगदी बरोबर आहे, कारण का भांडारकर प्राच्यविद्या संशोधन केंद्र जे आहे ते अतिशय महत्वाची इतिहास संशोधनातली संस्था आहे आणि त्यामुळेच या संस्थेवरती विश्वस्त म्हणून गेल्या अनेक दिवसांपासून राहुल सोलापूरकर काम करत होते.
हम्म
त्यामुळे त्यांच्याकडून अशा प्रकारचं वक्तव्य आल्यानंतर मोठा रोष जो आहे तो शिवप्रेमी आणि काही लोकांमध्ये निर्माण झालेला होता आणि त्याचा आपला रोष जो आहे तो आपण काही दिवसांपूर्वी आंदोलनाच्या माध्यमातून भांडारकर इन्स्टिट्यूटवर झालेला पाहता पाहायला मिळालं होतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मागणी होत होती की विश्वस्त पदावरून त्यांना हटवण्यात यावं आणि स्वतःहून जे ते राहुल सोलापूरकरांनी काही वेळापूर्वी हा राजीनामा दिलेला आहे आणि तो राजीनामा भांडारकर इन्स्टिट्यूटने स्वीकारलेला देखील आहे. त्यामुळे आता या संस्थेवरती, या इन्स्टिट्यूटवरती जे आहे ते राहुल सोलापूरकर राहणार नाहीयेत, परंतु अजून देखील तीव्र भावना ज्या आहेत त्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या आहेत. नाक घासून माफी जी आहे ती राहुल सोलापूरकरांनी मागावी अशा प्रकारची मागणी जोर धरू लागलेली आहे. त्यामुळे आता भांडारकर इन्स्टिट्यूटच्या सदस्यपदाचा, विश्वस्तपदाचा राजीनामा दिल्यानंतर तरी हे वातावरण थांबेल का किंवा अजून यामध्ये भर पडून आणखीन काही मागणी या शिवप्रेमी संघटनांकडून आणि शिवप्रेमींकडून केल्या जात आहेत की राहुल सोलापूरकर स्वतः बाहेर येऊन याबाबतची दिलगिरी जी आहे ती शिवप्रेमींची मागतायत, हे पाहणं महत्वाचं असेल.
जे मात्र रोहन, राहुल सोलापूरकर यांनी माफी सुद्धा मागितलेली आहे. असं असताना त्यांनी राजीनामा दिला, मात्र या संस्थेने सुद्धा राजीनामा स्वीकारलाय.
अगदी बरोबर आहे जगदीश, कारण का स्वतःहून त्यांनी राजीनामा दिलेला आहे, कदाचित त्यांना द्यायला देखील लावलेला असू शकतो, कारण का त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी जी आहे ती शिवप्रेमी संघटनांनी काही दिवसांपूर्वी भांडारकर इन्स्टिट्यूटवर आंदोलन करून केलेली होती.
हम्म हो
त्यांची हकालपट्टी करण्याचं निवेदन देखील या सगळ्या संघटनेने जे आहे ते भांडारकर इन्स्टिट्यूटला दिलेलं होतं, परंतु स्वतःहून राजीनामा जो आहे तो राहुल सोलापूरकर यांनी काही वेळापूर्वी इन्स्टिट्यूटकडे दिला आणि इन्स्टिट्यूटच्या सगळ्या विश्वस्तांनी किंवा इतर सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जो आहे तो राजीनामा मंजूर देखील केलेला आहे. त्यामुळे आता इथून पुढच्या काळामध्ये भांडारकर प्राच्यविद्या संशोधन केंद्रावरती जे आहेत ते राहुल सोलापूरकर राहणार नाहीत. राहुल सोलापूरकरांचा राजीनामा स्वीकारल्यामुळे ते जे आहेत ते आता त्या संस्थेवरती काम करणार नाहीत.
ठीक आहे
त्यामुळे या सगळ्या घटनेवरती जे आहे ते नेमकं आता शिवप्रेमी संघटनांचं काय म्हणणं येतंय किंवा शिवप्रेमी आता यामुळे शांत होत आहेत का हे पाहणं महत्वाचं आहे.
जी रोहन, तुम्ही या सर्व घटनांवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.